अयोध्येतील राम मंदिर दहशतवादी संघटनेच्या निशाण्यावर असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. दहशतवाद्यांनी राम मंदिर उडवण्याची धमकी दिल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दहशतवाद्यांच्या धमकीमुळे अयोध्या प्रशासन अलर्ट मोडवर आहे. जैश ए मोहम्मद दहशतवादी संघटनेनं अयोध्येतील राम मंदिर उडवण्याची धमकी दिली आहे. या धमकीच्या पार्श्वभूमीवर राम मंदिर आणि विमानतळाच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. राम मंदिर उडवण्याची दहशतवादी संघटनेची धमकी. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं राम मंदिर उडवण्याची धमकी दिल्यानंतर अयोध्या अलर्ट मोडवर आलं आहे. राम मंदिरासह महत्त्वाच्या ठिकाणच्या सुरत सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. महर्षी वाल्मिकी विमानतळाची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. S S P Rajkaran Nayyar यांनी महर्षी वाल्मिकी विमानतळात पोहोचून सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. त्यांनी अयोध्या राम मंदिरातील सुरक्षेचाही आढावा घेतला. दहशतवादी संघटनेनं दिलेल्या धमकीवर त्यांनी काहीही बोलण्यास नकार दिलाय. राम मंदिरासह अयोध्येच्या सुरक्षा बंदोबस्तात वाढ. दरम्यान अयोध्येच्या सुरक्षेबाबत S S P Rajkaran Nayyar म्हणाले की अयोध्या धामची सुरक्षा व्यवस्था वेगवेगळ्या भागात विभागली गेली आहे आणि सुरक्षेसाठी पथकं तयार केली जात आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली चोख सुरक्षा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विविध झोनमध्ये सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. जिल्हा पोलिसांव्यतिरिक्त पी एस पी एस सीच्या अनेक कंपनीही आल्या आहेत. पी एस सी तैनात करून सुरक्षा व्यवस्था केली जाते. संरक्षित सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे संपूर्ण परिसरावर पोलीस नजर ठेवून आहेत, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. राम मंदिर दहशतवाद्यांच्या निशाण्यावर. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं राम मंदिर उडवून देण्याची धमकी दिली आहे आणि या संदर्भात धमकी देणारा ऑडिओ क्लिपही व्हायरल करण्यात आली आहे. व्हायरल झालेल्या ऑडिओमध्ये आमिर नावाच्या जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यानं मंदिर बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देत म्हटलंय की आमची मशीद हटवून मंदिर बांधलं आहे, आता याला बॉम्बनं उडवणार. आमच्या तीन साथीदारांनी बलिदान दिलं असून आता हे मंदिर पाडावंच लागेल, असं व्हायरल क्लिपमधील व्यक्ती बोलत आहे. ही क्लिप सध्या व्हायरल होते असं समजतं.